नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या समाजाच्या मुळाशी जोडलेला आहे, म्हणजेच अंगणवाडी सेविका. या सेविका लहान मुलांचे संगोपन करतात, माता आणि बालविकासासाठी मेहनत घेतात, पण त्यांनाच वेळेवर वेतन मिळत नाही. हे नक्की का आणि काय सुरू आहे? चला सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. अंगणवाडी सेविका ही केवळ नोकरी करणारी महिला नाही, तर ती आहे एक सामाजिक कार्यकर्ती. ती पोषण आहार देते, मुलांना शैक्षणिक तयारी शिकवते, गरोदर महिलांची देखभाल करते आणि अनेक सरकारी योजनांची माहितीही लोकांपर्यंत पोहोचवत असते. सकाळपासून दुपारपर्यंत अंगणवाडीमध्ये सेवा देणाऱ्या या महिलांना दरमहा फारच कमी वेतन हे मिळत असतं, तरीही त्या न थकता सेवा देतच असतात. मात्र यंदा मार्च महिन्याचा पगार या सेविकांना मिळालेला नाही. शेगावपासून वणीपर्यंत, बुलढाण्यापासून वाशिमपर्यंत अनेक जिल्ह्यांमध्ये हीच तक्रार आहे. वेळेवर पगार मिळत नसेल तर घर खर्च कसा चालवायचा याचा विचार प्रशासन करतंय का? लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांकडून मोठ्या प्रमाणावर फॉर्म भरून घेतले गेले. प्रत्येक फॉर्म मागे 50 रुपये देण्याचं आश्वासन हे दिलं होतं, पण आजही या सेविकांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही. शेकडो फॉर्म भरून देखील त्यांना त्याचा मोबदला मिळालेलाच नाही. या पार्श्वभूमीवर अनेक सेविकांनी आपल्या भावना या व्यक्त केल्या आहेत. आम्ही दिवस रात्र मेहनत करतो, पण आमचं कुणालाही काही घेणं देणं नाही. पगार वेळेवर मिळत नाही, फॉर्मची फी नाही, मग आम्ही काय जगायचं थांबवू का? या भावनिक आणि तक्रारींनी प्रशासनाला देखील विचारात टाकलं पाहिजे. प्रशासनाच्या बाजूने अनेकदा अशी माहिती येते की तांत्रिक अडचणी आहेत, अनुदान मिळालं की पैसे दिले जातील, इत्यादी इत्यादी. पण हा प्रश्न फक्त पैशांचा नाही, तो आहे मान सन्मानाचा. या सेविकांनी आपलं आयुष्य समाजासाठी झोकून दिलं आहे. त्यांना वेळेवर पगार देणं ही सरकारची जबाबदारी नाही का? मित्रांनो, अंगणवाडी सेविकांचं काम हे अविश्वसनीय आहे. त्यांना योग्य वेळी वेतन मिळणं, योजनांचा मोबदला मिळणं ही त्यांच्या हक्काची गोष्ट आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.